नमस्कार मंडळी, आज आहे अठरा ऑगस्ट रविवार आणि मी निघालो आहे नेवासाला. तर कुठं चाललो आहे, काय काय आपल्याला एक्सप्लोअर करता येईल मी तुम्हाला दाखवतो आणि नक्की शेवटपर्यंत माझ्याबरोबर राहा आणि बघा आपण कुठे कुठे जातो आहे आणि काय काय एक्सप्लोअर करतो आहे. तर भेटूया आणि शेवटपर्यंत बरोबर राहा, बघा आणि आपलं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. जे लोक नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा, जे सबस्क्रायबर ऑलरेडी असतील त्यांनी शेअर करा आणि लाईक करा आणि व्ह्यूज पण द्या. धन्यवाद. समोर बघा प्रचंड काळे ढग झालेले आहेत आणि आम्ही पण पावसात सापडणार आहे. हळूहळू पाऊस पडतोय, तोपर्यंत ही बिल्डिंग बघा. हा पुणे नगर हायवे आहे. नगर रोडचा फिनिक्स मॉल आणि मुसळधार आता पाऊस सुरू आहे. बघा संध्याकाळचे पाच वाजलेत, एवढं सगळं वातावरण अंधारमय झाले आणि जोरात पाऊस सुरू आहे. प्रचंड जोरदार पाऊस सुरू आहे. आता काय माहिती कुठपर्यंत असणार आहे माहीत नाही, कारण सगळे काळे ढग झाले होते मगाशी. बघा, देव, देश आणि धर्म तिन्ही गोष्टी एकत्र. इतक्या जोरात पाऊस झालाय की पूर्ण रस्त्यामध्ये पाणी साठलंय. बघा, आता वाघोलीच्या पुढं आलोय, पाऊस थांबलाय, म्हणजे कमी झालाय, थोडा थोडा येतोय. आता पाऊस थांबलाय तर किती उजेड आहे. मगाशी जोरात पाऊस होता तर अंधार पडला होता. पुणे नगर रोडवर प्रचंड ट्रॅफिक हे कायमस्वरूपी असते, त्यामुळंच शक्यतो संध्याकाळच्या वेळी इथे कोणच येत नाही.
हे पहा, डावीकडे दिसते ते रांजणगावचा महागणपतीचं मंदिर आहे, जे गणपतीच्या अष्टविनायकापैकी एक गणपती आहे, रांजणगावचा महागणपती. प्रचंड ट्रॅफिक आणि पाऊस नंतर आता आम्ही नगरला पोहोचलोय. म्हणजे ज्या रस्त्याला दोन तास लागतात तिथं आम्हाला चार तास लागलेले आहेत आणि आम्ही इथं पोहोचलोय आत्ता नगरला. आता पुढचा प्रोग्राम ठरतोय आमचा, बघू काय करायचं. आता आम्ही नगरला थांबलोय ह्या गुलमोहर हॉटेलला. Okay, good morning. आज एकोणीस ऑगस्ट. आता आम्ही नगरवरून पुढं निघालो आहे नेवासाकडं आणि आम्ही आता निघालो आहे पुढे. आता काय काय आपल्याला रस्त्यात एक्सप्लोअर करता येईल, तिकडं गेलं की तिकडची माहिती आणि देवळाचे पूर्ण तुम्हाला माहिती सांगतोच. प्रचंड पाऊस झाल्यामुळं सगळीकडं असं हिरवंगार असं झालेलं आहे. ह्या भागात पण तसं दरवर्षी चांगला पाऊस होतो आणि मग ड्रायव्हिंग करायलासुद्धा मजा येते. तुम्ही बघत असाल, शूट करतोयच मी, सगळीकडे हिरवंगार झाले, हिरवी शेती, झाडे. आता श्री क्षेत्र नेवासामध्ये प्रवेश केलेला आहे. हे डावीकडे एक छोटंसं मंदिर दिसतंय आणि जे आम्हाला मेन मंदिरकडे जायचं आहे त्या रस्त्याला आम्ही चाललेलो आहोत. लवकरच ते मंदिर येईल. ते मंदिर कशाचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला सर्व माहिती सांगेल, त्याचासुद्धा तुम्ही आनंद आणि दर्शन पण घ्या. ह्या गावातील करवीश्वराच्या देवळात राहून ज्ञानेश्वर महाराजांनी इसवी सनाच्या तेराव्या शतकात भावार्थ दीपिका हा भगवद्गीतेचे मराठीत निरूपण करणारा ओवीबद्ध ग्रंथ लिहिला. ह्या ग्रंथालाच आपण ज्ञानेश्वरी म्हणतो. ज्या मंदिरातील एका खांबाला टेकून ज्ञानेश्वरांनी आपली ज्ञानेश्वरी पहिल्यांदा वाचली तो खांब अजूनही नेवासे या गावात आहे. त्यालाच पैस असे म्हटले जाते. काळाच्या ओघात करवीश करवीरेश्वराचे मंदिर नष्ट झाले.
पैस खांबाच्या भोवती बांधण्यात आलेल्या नवीन मंदिराचे उद्घाटन एकोणीसशे त्रेसष्ट साली झाले. या मंदिराच्या मागे ज्ञानेश्वर उद्यानसुद्धा आहे, ते सुद्धा मी तुम्हाला एक्सप्लोअर करेल. हाच तो पैसखांब मंदिर आहे ज्याला टेकून ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी सांगितली आणि ती लिहिली गेली, म्हणून ह्या मंदिराला सुद्धा पैसखांब मंदिर असे म्हटले जाते. हे श्री क्षेत्र नेवासाच्या इथे आहे, नगरच्या पुढे साठ किलोमीटर. हा मंदिराचा परिसर आहे, भव्य असं मंदिर आहे आणि त्याचा परिसरसुद्धा खूप मोठा आहे. तर तुम्ही बघू शकता. नक्की एकदा ह्या भागात आलात तर ह्या मंदिराला नक्की भेट द्या. मंदिराच्या मागेच एक सुंदर असं उद्यान साकारलं गेलेलं आहे. तिथं प्रतिकृती अशी तयार केली की ज्ञानेश्वर महाराज या पैस खांबाला टेकून बसलेत आणि त्यांच्यासमोर ते ज्ञानेश्वरी लिहून घेत आहेत. हेच ते पैसखांब मंदिर असून समोरून त्याचं असे दर्शन होते, तुम्ही बघू शकता.
तसेच आता नेवासे येथे मोहिनी राजाचे एक जुने मंदिर आहे. पौराणिक कथात लिहिल्याप्रमाणे राहूचा वध करण्यासाठी भगवान विष्णूंनी मोहिनीचे रूप घेतले आणि राहू या असुराचा वध केला. जिथे हा राहूचा वध झाला ते ठिकाण म्हणजे नेवासे येथील हे मंदिर अशी लोकांची श्रद्धा आहे. हे मंदिर कलात्मकतेचा एक सुंदर नमुना असून मंदिर स्थापत्यकलेच्या दृष्टीनेही महत्त्वाचे आहे. भगवान विष्णूच्या मोहिनी अवताराला समर्पित एकमेव मंदिर अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यात आहे. हे मंदिर मोहिनीराज मंदिर आणि लक्ष्मी मंदिर म्हणून ओळखले जाते. हे मंदिर अहिल्याबाई होळकर यांचे सरदार चंद्रचूड यांनी बांधले आहे. असेही म्हणतात की मोहिनी रूप घेतल्यानंतर देवांना विष्णू दिसत होते तर दानवांना त्यांचे स्त्री रूप दिसत होते. म्हणून या मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे हे अर्धनारी रूप आहे. आता दोन्ही दर्शन झाले आणि आम्ही नेवासामधून बाहेर पडतोय. आता हा रस्ता सरळ पुणे औरंगाबाद हायवेला जॉईन होणार आहे. हे आता आम्ही शनी शिंगणापूरला आलो आहे. आता आता शनी शिंगणापूरचं दर्शन घेणार थोड्या वेळाने. हा शनी शिंगणापूर मंदिराकडे जाण्यासाठी नवीन कॉरिडॉर तयार केलेला आहे. खूपच सुंदर आणि भव्य असं बांधकाम केलं आहे, तुम्ही बघू शकता. जाण्यासाठी वेगळा मार्ग आणि येण्यासाठी वेगळा मार्ग आहे. शनी मंदिराकडे जाणारा रस्ता आहे. आता सुंदर बांधला आहे.
हे गाव स्वतः उदयास आलेल्या आणि स्वतः अवतरित देवतेवर विश्वास ठेवण्यासाठी ओळखले जाते. शतकानुशतके उपत्तीसह या मंदिराला स्थानावर सन्मानित केलेल्या काळा दगडात भगवान शनीच्या दैवी उपस्थितीवरील भक्तांच्या विश्वासामुळे हे मंदिर महत्त्वपूर्ण ठरले. ॲक्च्युली शनी ही एक शक्तिशाली देवता आहे जी वाईट डोळा दूर करते आणि अडथळे दूर करते. शनी शनिग्रहाची शनिवारी पूजा केली जाते आणि इथून पूर्ण भारतातून सर्व भक्तगण इथे येतात आणि शनीची पूजा करतात. आणि हे मंदिर इथल्या पंचक्रोशीतसुद्धा महाराष्ट्रात, भारतात खूप म्हणजे खूपच प्रसिद्ध आहे. आता शनी मंदिर खूपच भव्य असं साकारलं आहे. जुन्या काळी चौथऱ्यावर जाऊन द्यायचे, परंतु आता जाऊन देत नाहीत. साईडला बॅरियर टाकले आणि खालूनच तुम्ही दर्शन घेऊ शकता. तुम्ही बघू शकता हे वेगवेगळं मंदिर, वेगवेगळ्या त्यांनी कला अशा तिथं उपस्थित केले आहेत. खूपच सुंदर असं दगडी बांधकाम केलेलं आहे आणि तिथल्या येणाऱ्या सर्व लोकांना, भाविकांना जाण्यासाठी येण्यासाठी वेगवेगळा मार्ग करून खूपच असं सुसह्य असं ते दर्शन आता लोकांना होत असतं.
सोडल्यानंतर पूर्ण पाऊस सुरू आहे, धो धो रांजणगावच्या अलीकडं. मला वाटतं हा पाऊस आता पुणेपर्यंत असणार आहे. चला आता ही ट्रिप आमची संपलेली आहे. मी नुकतंच घरी पोहोचलो आहे. ही ट्रिप तुम्हाला कशी वाटली, तर ब्लॉग कसा वाटला मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि सबस्क्राईब करा. आणि जे सबस्क्राईब असतील त्यांनी त्यांच्या फ्रेंड्सना चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. तर भेटूया आता पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye, take care.